पार्टीचा आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी.
नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शरद नामदेवराव पवार उमेदवार, सध्या लोहा नगर परिषदेच्या मध्ये उमेदवार आहे. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लोहा नगरपालिकेच्या समोर जात आहोत. निवडणुकीच्या आम्ही विकास कामाचे मुद्दे समोर घेऊन जात आहोत. लोकांना जे मूलभूत सुविधा आहेत ते देण्याचं आम्ही अभिवचन यावेळेस आम्ही देणार आहोत आणि दिलं आहे आणि ते वचन आम्ही येत्या काळामध्ये पूर्ण करणार आहोत माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून. बिलकुल आम्ही आमदार चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून जवळपास 400 कोटीचा आराखडा काम, सर्वेचं काम सध्या झालेलं आहे आणि त्या त्या माध्यमातून आम्ही ड्रेनेज लाईन असेल, गार्डन असेल, वेगवेगळ्या ज्या ज्या भागातल्या ज्या ज्या समस्या आहेत, नागरी समस्या, ते आम्ही सोडवण्याचं काम येत्या काळामध्ये पूर्ण करणार आहेत. परंतु गेल्या 5 वर्षात जी अवस्था शहराची जी कंगाल करून टाकली, जे माजी नगराध्यक्ष म्हणून स्वतःला हिटलरशाहीच्या रूपात जे लोहा शहराला जे लाभलेत त्यांना जनता यावेळेस धडा शिकवल्या राहणार नाही. कारण त्यांचं सकाळी दिवसभर झोपी जाणं आणि संध्याकाळी गावात नगरपालिकेतून बसणं हे लोकांना फार अडचणीचा विषय झालेला आहे. कारण ते कोणाला कामकाज करू दिलं नाही. त्यांनी जे घरकुलाच्या माध्यमातून जे भ्रष्टाचार केला आणि लोकांना जे दलाल लावून जी वसुली केली, त्या गुंठेवारीमध्ये सुद्धा खूप मोठा भ्रष्टाचार केला. अनेक प्रकारचा स्वच्छतेमध्ये भ्रष्टाचार केला, अनेक स्ट्रीट लाईट गाव पूर्ण अंधारमय केलं. अशा लोकांना येत्या 2 तारखेला लोक धडा शिकल्या राहणार नाहीत. पहिलं म्हणत आपण पोथी पुराणमध्ये बघलो की लोक आपण म्हणतो की श्रीकृष्णाच्या बोटामध्ये सुदर्शन चक्र होतं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या बोटामध्ये लोकशाहीचं सुदर्शन चक्र दिलेलं आहे आणि ते येत्या काळात 2 तारखेला लोक त्या सुदर्शन चक्राचा वापर करून या भ्रष्टाचारी भस्मासुराचा वध केल्याशिवाय राहणार नाही, एवढे यावेळेस तुम्हाला सांगतो निश्चित आहे. कारण लोक यावेळेस कुठल्याच परिस्थितीमध्ये या भ्रष्टाचार लोहा मुक्त करतील असं मी खात्रीलायक सांगतो. कारण मी गावचा माझी जबाबदारी असं न म्हणता, मी गावची जबाबदारी तसं न म्हणता, मी गावचा आणि ते गावचा मी जागीरदार अशा पद्धतीचे त्यांनी 6 उमेदवार घरचे दिलेत आणि दुसरे 2 मेवणे भाचा दिला आणि दुसरे 4 पार्टनर दिले आणि दुसरे हावजी म्हणणारे 4-5 दिले. अशा लोकशाहीला घातक असलेलं हे जे कृत्य केलेलं आहे त्यावेळेस यावेळेस जनता त्यांना धडा शिकल्या राहणार नाही. कारण त्यांना सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता या अशा पद्धतीचं त्यांचं वर्तन आहे. हे त्यांचं जे सामान्य माणसाला, त्या माणसानं कधी नगरपालिकेत येतच नाहीत. 15 ऑगस्ट आणि 6 जानेवारीला तेवढं दिसतात, नंतर फक्त अंधारात जाऊन फक्त त्याच्या ढाळजत बसून चलेच्या पाठी घेऊन बसतात. त्यांनी कधी सर्वसामान्याचे प्रश्न घेऊन पोलीस स्टेशनला गेले नाहीत, कधी तहसीलला गेले नाहीत, कधी पंचायत समितीला गेले नाहीत, कधी दवाखान्यात गेले नाहीत, कधी लाईट ऑफिसला कधी प्रश्न मांडला नाही. अशा माणसांना लोक निवडून देणार नाहीत. येत्या काळामध्ये आपल्या लोहाला मालक नको आहे, चालक पाहिजे. आणि चांगला चालक असेल तर आपण एखादी गाडी घेऊन जर चालकाला दिली तर चांगल्या पद्धतीने चालू शकतो, आणि नसेल तर एखाद्या चालक खराब असेल तर गाडी किती भारी दिली तर तो पलटी करू शकतो. अशा पद्धतीचा तो मालक होण्याचा जे प्रयत्न केला गावचा, आपल्या गावाला आज जनतेनं बघितलं. तुम्ही आज प्रभागामध्ये फिरते वेळेस लोकांनी एक इलेक्शन हे हातात चळवळ म्हणून घेतली, आणि जेव्हा चळवळ लोक हातात घेतात तर भल्या भल्याची वळवळ बंद करतात. लोकशाहीच्या माध्यमातून यावेळेस त्यांची चळवळ वळवळ बंद होईल हे मात्र निश्चित आहे. कुठंच मतावर परिणाम होणार नाही, कारण यावेळेस लोकांनी चळवळ घेतलेली आहे. राव करील ते गाव करील ते राव कधीच काही करू शकत नाही, कारण गावांनी चळवळ हातात घेतलेली आहे. लोह्याला भ्रष्टाचार मुक्त लोकांमध्ये राहणारा माणूस पाहिजे. लोकयुक्त नको आहे लोकांना, लोकांना लोकयुक्त आहे, लोकांना नोटयुक्त नको आहे. यावेळेस मत निश्चित त्यांचा पराभव अटळ आहे. त्याच्यामुळं तुम्ही आज बघत आहेत परिसरामध्ये आमच्यासोबत प्रभागामध्ये जवळपास 200-200 400-400 लोक आमच्या प्रचारामध्ये स्वतः प्रचारक म्हणून फिरत आहेत, मतदारच स्वतः. त्याच्यामुळं कुठलीच म्हणजे अडचण नाही यावेळेस. हो, बिलकुल होत होतो आम्ही उपनगराध्यक्ष, परंतु त्यांनी कोणाचंच ऐकलं नाही. त्यांनी त्यांना स्वतःची मनमानी कारभार केलेला आहे. त्यांनी नगरपालिकेत येतच नव्हते, संध्याकाळी यायचे गाव झोपी गेल्यावर. दिवसा आम्ही गोरगरीब माणसांचे कामं करून गेल्याच्या नंतर त्यांना ऑफिस बंद झाल्याच्या नंतर घरातून डुप्लिकेट शिक्के, डुप्लिकेट गुंटेवाऱ्या सगळे लोकांनी बघितलेलं आहे. जसं गुंटेवारीमध्ये असेल, घरकुलमध्ये खूप अशा अनेक समस्या त्यांनी अडचणी निर्माण केल्या, शहराला वेठीस धरण्याचं काम केलं. बिलकुल होईल ना, का होणार नाही? कारण सामान्य बीजेपीचा कार्यकर्ता माझ्यासोबतच आहे. त्यांना ते हिटलरशाही पटना झाली आहे. हिटलरशाही जी आहे, हिटलरला लाजवेल अशी त्याचं करते आहे. मी म्हणेल तेच कायदा, अशा पद्धतीचं काम आहे. माझं शॉपिंग कॉम्प्लेक्सचं 100% आमचं नियोजन असं, लोकांना कुठंतरी चांगली सुविधा देण्याचं, कुठंतरी व्यापाऱ्यांना एक एखादं कॉम्प्लेक्स बांधून देण्याचं आमचं 100% राहणार नाही, काही विषय नाही. आपल्या जुन्या कोर्टामध्ये माझं आव्हान, आमच्या लोह्या शहरामध्ये जिथं जिथं घड्याळ चिन्ह आहे, आम्ही जवळपास 20 आणि नगराध्यक्ष म्हणून मी स्वतः असे 21 जागेवर जिथं जिथं घड्याळ असेल तिथं तिथं बटन दाबून भरघोस मताने विजय करावा ही नम्र विनंती राहणार आहे. 100% होईल, का होणार नाही? ज्याच्या विचारधारा आहे, विचारधारा ही सदैव जिवंत असते, त्याच्यामुळे विचारधारेचं मतदान लोह्यामध्ये आहेच ना त्यांचं पण, 100% आम्हाला त्यांचा फायदा होईल.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.